घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत. आज तुम्हाला वशीकरण, टिळा वशीकरण रामबाण तुम्हाला टिळा वशीकरण देणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर त्याचे ते आपण बघा, पुष्य नक्षत्र दिवशी मंगळवारी ही मुळे काढून आणलेली आहे. ही मुळे ऊट कटाऱ्याची. तर ऊट कटाऱ्याची मुळी वशीकरणाला वापरायची कशी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर ऊट कटाऱ्याची मुळी, वेकंड, लाजाळू आणि मानशिळस आणि गोरखचंद आणि हरताळा ही सर्व समप्रमाणात तुम्हाला घ्यायचे मित्रांनो वशीकरणासाठी. हे जे सर्व एकत्र करून कोरपडीच्या रसामध्ये तुम्हाला ह्याचा चूर्ण घोटून हरभरे एवढी गोळी किंवा मोठी गोळी बनवायची आहे. कोरपडीच्या रसामध्ये हे सर्व चूर्ण घोटून घोटून अशी एक गोळी वाळवून ठेवायची. तर आणखी एकदा सांगतो तुम्हाला मित्रांनो काय काय घ्यायचे. ऊट कटाऱ्याची मुळी पुष्य नक्षत्राला काढलेली ऊट कटाऱ्याची मुळी, वेकंड, लाजाळू, लाजाळू तुम्हाला कुठे भेटेल ती बी त्या दिवशी आणलं तर बरं आहे. वेकंड, लाजाळू, मानशिळस आणि गोरखचंद हे सर्व समप्रमाणात घेऊन एक कोरपडीचा रस असतो, कोरपडीचं झाड असतं, त्या कोरपडीचा गिरा काढायचा मधला आणि ती चूर्ण आणि ही असं घोटायचं, खलबत्त्यामध्ये घोटून घ्यायचं. आणि घोटून घेतल्यानंतर घोटीत असताना सर्व एक जप आहे, ती जप करायचा. कोणचा? स्वाहा स्वाहा, नुसता स्वाहाचा स्वाहाचा 1000 वेळा कमीत कमी जप करायचा आहे. आणि ती कपाळाला टिळा लावून तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे, काही तत्काळ एखादा महत्त्वाच्या कामाला जायचं आहे आणि ते काम होत नाही, मोरचा माणूस करत नाही, नाही म्हणतो, काही बी काम असतात आपले आपले, त्या कामाला जाताना फक्त एक कपाळाला एक ह्याचा गंध एक टिळक लावून जायचे. जोपर्यंत तुमचं काम ते होत नाही, माघारी येत नाहीत काम करून, तोपर्यंत ते गंध पुसायचा नाही मित्रांनो. ही एवढा प्रभावी वशीकरण आहे. त्या कपाळाला गंध बघितल्या बघितल्या त्या एक सेकंदामध्ये वशीकरण होतं, मोहित होतो माणूस आणि तुमचा एक बोललेला शब्द ऐकतो. तुमचं काय काम असेल ते काम करून घ्यायचं, आपला हेतू साधून घ्यायचा आणि चांगल्या कामासाठी वापरा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषधी घ्या, उपयोग करा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकरच. चला नमस्कार, राम राम.